दरम्यान ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही. भारतीय वायुदलानं अधिकृत भूमिका स्पष्ट केली आहे. आतापर्यंत दिलेली जबाबदारी वायुदलानं चोखपणे बजावली आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. पण ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही असं भारतीय वायुदलानं अधिकृतरित्या स्पष्ट केलेलं आहे. पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर हल्ला केल्यानंतर ज्यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सर्वपक्षीय बैठक घेतली होती, त्यातही ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू असल्याचं सांगितलं होतं आणि आता काल शस्त्रसंधी झाल्यानंतर सुद्धा ऑपरेशन सिंदूर सुरू असल्याची भूमिका वायुदलानं स्पष्ट केली आहे. काल रात्री पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, सीजफायरचं उल्लंघन केलं. 5:30 वाजता शस्त्रसंधी झाली आणि 8:30 वाजता पुन्हा एकदा गोळीबार सुरू केलेला होता. आकाशात ड्रोन्स दिसायला लागलेले होते आणि त्यानंतर आता भारतानं देखील भूमिका घेतली आहे. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही, ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही असं भारतीय वायुदलाकडून अधिकृतरित्या स्पष्ट करण्यात आलंय. आतापर्यंत जी जबाबदारी वायुदलाकडे देण्यात आलेली होती ती वायुदलानं चोखपणे बजावली आहे. अर्थात संपूर्ण भारतीयांनी वायुदलाची ही कामगिरी पाहिलेली आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश, एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही असं सांगितलं जात आहे.
नक्कीच प्रज्ञा, स्पष्टपणे आज भारतीय वायुसेनेने ट्विट करून सांगितलं की ऑपरेशन सिंदूर अभी भी जारी है आणि ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत जी येणाऱ्या वेळात लवकरच ब्रीफिंग केलं जाईल, त्यामुळे तोपर्यंत कुठल्याही प्रकारच्या माहितीच्या प्रचारापासून लोकांनी सावध राहण्याचं आवाहन केलेलं आहे. आपण कालही ही गोष्ट सांगितली होती आपल्या प्रेक्षकांना की कालच्या पत्रकार परिषदेतही ऑपरेशन सिंदूर कन्क्लूड झालं किंवा ते निष्कर्षाप्रत आलंय, ते संपलंय अशी घोषणा औपचारिकरित्या झालेली नाहीये. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे पुढे सुरूच राहणार आहे.
हो.
आणि आता वायुसेनेने जे ट्विट केलंय त्यात त्यांनी म्हटलंय की अजूनही ऑपरेशन सुरू आहे, ऑपरेशन सिंदूर पूर्णपणे पूर्ण झालेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही सटीकता आणि प्रोफेशनलिझमनी सफलतापूर्ण या ऑपरेशन सिंदूर मध्ये दिलेल्या कामांना अंजाम दिलेला आहे आणि राष्ट्रीय उद्देशों के अनुरूप सोच समझकर और विवेकपूर्ण तरीके से संचालित किए गए. त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की आतापर्यंत ज्या कारवाया केल्या त्या खूप व्यवस्थित आणि यशस्वीपणे केल्यात, त्यामुळे अजूनही ऑपरेशन सुरू आहे. त्यामुळे या बाबतीतली अधिकृत माहिती ही तुम्हाला ब्रीफिंगच्या मार्फत दिली जाईल आणि लोकांना एक आवाहन केलंय एअरफोर्सनी की तुम्ही कुठल्याही प्रकारचे अंदाज व्यक्त करू नका आणि अनव्हेरीफाईड आणि अनऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका, या इन्फॉर्मेशनला स्प्रेड करू नका.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.